सर्वांना नमस्कार. 16 मार्च 2024 रोजी माननीय भारतीय निवडणूक आयोगाकडून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 चा तपशीलवार कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे. आयोगाच्या निर्देशानुसार निवडणुकीची आदर्श आचारसंहिता आजपासूनच लागू करण्यात आलेली आहे. आदर्श आचारसंहितेचे पालन करणे आपल्या सर्वांच्यासाठी बंधनकारक आहे. जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघ आणि विधानसभा मतदारसंघाची रचना अशा प्रकारची आहे. नाशिक जिल्ह्यात एकूण 2 लोकसभा आणि 15 विधानसभा मतदारसंघ आहे. जिल्ह्यात एकूण 24,93,155 पुरुष मतदार आणि 22,93,663 स्त्री मतदार आणि 110 तृतीयपंथी असे एकूण 47,86,903 मतदार आहे. तसेच सैनिक मतदारची संख्या 8,188 इतकी असून यात पुरुष मतदार 8,762 आणि स्त्री मतदार 219 आहे. नाशिक जिल्ह्यातील जे लोकसभा मतदारसंघ आहे ते आहे 20 नंबर दिंडोरी, जे अनुसूचित जनजाती किंवा अनुसूचित जमाती ज्याला म्हणतो लोकसभा मतदारसंघसाठी आरक्षित आहे आणि 21 नाशिक लोकसभा मतदारसंघ जे जनरल सीट आहे. जे लोकसभाचे जे 20 नंबर दिंडोरी आहे त्याचे निवडणूक निर्णय अधिकारी अपर जिल्हाधिकारी नाशिक आहे आणि स्वीकृतीच्या ठिकाण आहे अपर जिल्हाधिकारी नाशिक यांचे दालन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. 21 नंबर नाशिक लोकसभा मतदारसंघचे निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी नाशिक राहणार आहे. जिल्हाधिकारी नाशिक यांचे दालन जिल्हाधिकारी कार्यालय नाशिकमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकृतीच्या अधिकृत ठिकाण राहणार. पुढील प्रमाणे निवडणुकीचा कार्यक्रम राहणार आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ आहे 26 एप्रिलपासून 3 मेपर्यंत. वेळ सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत, सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळता. नामनिर्देशन पत्राची छाननी ची वेळ आहे 4 मेला सकाळी 11 वाजेपासून आणि ते निवडणूक निर्णय जे 2 निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये त्याची छाननी होणार आहे. उमेदवारी मागे घेण्याचा वेळ आहे 6 मे 2024 सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. त्यामध्ये सुद्धा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये ती घेतले जाते. मतदानाचा दिनांक व वेळ आहे 20 मे 2024 सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक आहे 4 जून 2024 सकाळी 8 वाजेपासून. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होण्याचा दिनांक आहे 6 जून 2024.